अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
नमस्कार, मी अभिजित भूपाल पवार, शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष, शिरोळ तालुका विधानसभा मतदारसंघ. कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या कथित भ्रष्टाचाराची ऑडिओ क्लिप ही या ठिकाणी व्हायरल झालेली आहे. तसेच कुरुंदवाड शहरातील जनतेला अवमानकारक व अतिशय आक्षेपार्ह अशा शब्दात त्यांनी एकेरी उल्लेख करून कुरुंदवाडच्या जनतेचा अवमान केलेला आहे. कुरुंदवाडच्या जनतेनं याचा निषेधही केलेला आहे, पण अद्यापही पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासन यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. निश्चित रूपाने ही कारवाई झाली पाहिजे आणि अशा मुजोर अधिकाऱ्याला निलंबन केलं पाहिजे व त्याच्या संपत्तीची चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर त्या ऑडिओ क्लिपमध्ये जे जे कोण कंत्राटदार दोषी असतील त्या सर्व कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत करत आहोत. लवकरच जर ही कारवाई नाही झाली तर उद्याच्या काळात हे आंदोलन तीव्र होईल आणि होणाऱ्या परिणामांना या ठिकाणी शासन जबाबदार असेल असं या निमित्ताने सांगतो.